नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात सिंधुताई सपकाळ यांचे प्रेरणादायी विचार. प्रत्येकाला आईच्या मायेच्या ओलाव्याची गरज असते. आपल्या आयुष्यातील संघर्षातून सिंधुताई यांनी अनेक लेकरांना आपलेसे केले आणि त्यांच्या त्या आई झाल्या. त्यांचे विचारही अनेकांना प्रेरणा देतात. ऐकूयात त्यांचे प्रेरणादायी विचार. एक. सगळ्या जगाला माफ करण्याची ताकद फक्त आईमध्ये असते. दोन. दुसऱ्याचे दुःख वाटून घेतले की माणूस स्वतःचे दुःख विसरतो. तीन. माणूस कधीच वाईट नसतो, माणसाच्या पोटाची भूक वाईट असते. चार. मला जीवन जगण्याचा मार्ग आणि आत्मविश्वास स्मशानभूमीतून मिळाला. पाच. जीवनात कधी संकटे आली तर त्यांच्यावर पाय देऊन उभे राहा, त्यामुळे संकटांची उंची कमी होईल. सहा. जर तुम्हाला स्वतःसाठी जगायचे नसेल तर इतरांसाठी जगायला शिका. सात. माझे पुस्तक दहावीच्या अभ्यासक्रमाला कर्नाटकात आहे, पण महाराष्ट्रात नाही, कारण या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. आठ. दुःखी माणसाचे दुःख फक्त दुःखी माणूसच समजू शकतो. नऊ. मला जर सावलीच मिळाली असती तर उन्हाचे चटके कळाले नसते. मला चटके बसले त्यामुळे दुसऱ्यांचे चटके पटकन कळाले. दहा. तुम्ही खूप मोठे व्हा, पण मातीशी असलेले नाते कधीही विसरू नका. अकरा. देवा आम्हाला हसायला शिकव, परंतु आम्ही कधी रडलो होतो याचा विसर पडू देऊ नकोस. बारा. रात्रीच्या अंधाराला घाबरू नका, पहाटेची वाट पहा. एक दिवस तुमचाही दिवस उजाडेल. आपल्या महाराष्ट्रात अशी एक व्यक्ती होऊन गेली जिने अनाथ मुलांना आपलंसं केलं. मातृत्वाचा झरा बनून ती लाखो लेकरांची आई बनली. त्यांनी या मुलांचे फक्त संगोपन केले नाही, तर त्यांना जगण्याची नवी उमेद दिली, मार्ग दाखवला. त्यांच्या या प्रवासात मार्ग काटेरी वाट्यांनी आणि अडथळ्यांनी आणि समस्यांनी भरलेला होता. ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य अनाथ मुलांसाठी वेचलं, अशी मूर्तिमंत अनाथांची आई म्हणजेच सिंधुताई सपकाळ. वरील माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.